शाहरुखने जसं म्हटलंय की जब तो कायनात भी मदत करती है, तर माझ्यासाठी कायनातने खरंच मदत केली आणि माझ्यात कुठलंच टॅलेंट नाही आणि लोकांना मात्र वाटतं की मी खूप टॅलेंटेड आहे.
येस, येस. <laughs> काही पण.
<laughs> हे सत्य आहे. मी एक नॉन स्किल पर्सन आहे. मी अभिनेत्री होणार असं एक तीस एक वर्षापूर्वी जेव्हा असं वाटायला लागलं मला की अरे हे मी करणार आहे, तेव्हा मलाच वाटत होतं हे मी नाही करू शकणार आहे आणि हे काय आता थोडे वर्ष करू आपण आणि मग लग्न करू आणि मग जाऊ.
हं, हं. ओके.
पण मला असं वाटतं की मी माझ्या वडिलांना चोवीस वर्षापूर्वी गमावलं.
हं.
मी माझ्या वडिलांशिवाय राहू शकते असं मला वाटलंच नव्हतं कधी. त्या अनुभवांबद्दल मी काही बोलू नाही शकत, पण मी माझ्या आईवडिलांचं छान लग्न पाहिलेलं आहे.
हं, हं.
मी माझ्या आजूबाजूला चांगली वाईट सगळ्या प्रकारची लग्न पाहिलेली आहेत.
हं, हं.
पण मला वाटतं कुटुंब संस्था या गोष्टीमध्ये मी बिलीव्ह करते. पण शेवटी आहे ते त्या दोन माणसांमधलंच, त्या विश्वासावर आणि त्या रिस्पेक्टवर.
हं. बरोबर. हं. हं, हं.
सो जर ते अबाधित राहू शकलं, चढउतार येत राहणार, तर मला वाटतं लग्नासारखी सुंदर गोष्ट नाही.
हं.
तुम्हाला जर रोज सकाळी उठताना आनंद वाटत असेल आणि झोपताना मन शांतपणे तुम्ही झोपत असाल तर तुम्ही यशस्वी आहात आणि हे तुम्ही करू शकताय म्हणजे तुम्ही असामान्य आहात.
हं.
आणि मग पुढे अशा अनेक छोट्या छोट्या जबाबदाऱ्या येत राहतात. तर पण वडील जाईपर्यंत मी एक वेगळं आयुष्य जगत होते आणि ते गेल्यानंतरचं माझं आयुष्य एक वेगळं आयुष्य आहे.
हं, हं. ओके.
मला कशाचीच भीती वाटत नाही, त्यामुळे मला कुठलीही गोष्ट करताना मी रिस्क घेते असंच वाटत नाही.
हं. वाह! नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत खास व्यक्ती आहे, ती म्हणजे आपण थोडं टर्न करूया हर्षदाताई. सगळ्यात आधी कसे आहात?
मी मस्त आहे, तू कशी आहेस? आणि खूप खूप स्वागत तुझं लक्ष्मी निवासच्या सेटवर.
एकदम छान. Thank you so much. दिवसाची सुरुवात कशी झाली आहे?
कमाल. माझ्या दिवसाची सुरुवात ही स्वतःला गुड मॉर्निंग करून होते आणि मग युनिटमधल्या लोकांना गुड मॉर्निंग करून होते.
हं. हं.
सो सुंदर, कारण एकतर मला हे वातावरण खूप आवडतं जेव्हा ऑल कॉम्बिनेशन असतं.
हं.
म्हणजे प्रोड्युसरसाठी खूप, दिग्दर्शकांसाठी खूप धकाधकीचं असतं, पण ॲक्टर म्हणून खूप मजा येते, कारण रोज ऑल कॉम्बिनेशन नसतं.
खरं.
रोज आम्ही पाच सात पाच सात जणं शूट करतो, पण अशा जेव्हा सोहळा वगैरे शूट होतो तेव्हा युनिटमधली सगळी लोकं असतात आणि मग गप्पा, खाण्यापिण्याची रेलचेल आणि काम कमी मजा जास्त.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे मला हे वातावरण खूप आवडतं.
सो सुंदर असा लग्न सोहळा आहे सिद्धू भावनाचं, तर काय प्रतिक्रिया नेमकं?
मला वाटतं या मालिकेतला खूप मेजर टर्निंग पॉईंट आहे हा, कारण भावनाचं लग्न कसं होणार ह्या मुद्द्यापासूनच मालिका सुरू झाली होती.
हं. हं, हं.
कारण तिच्या पत्रिकेत असलेलं दोष, तिचं वय आणि येणारी संकटं, त्यामुळे तिचं लग्न नीट व्हावं, चांगल्या व्यक्तीशी व्हावं हे पाहिलेलं स्वप्न आहे आम्ही.
हं, हं. हं.
आणि जेव्हा तिच्या आयुष्यात इतक्या अडचणी येतात आणि आता तर तिच्या गळ्यात कोणीतरी मंगळसूत्र टाकलं होतं आणि ते कोणी टाकलं होतं हे कळत नव्हतं, आणि ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घालणारा अशी व्यक्ती निघाला ज्याच्यावर आम्ही निस्सीम विश्वास ठेवतो.
हं, हं. हं, हं.
सो विश्वासघात, भावनांचा खेळ आपण ज्याला म्हणतो त्या टप्प्यावर येऊन पोचलो आहे.
आगे कंटिन्यू.
म्हणजे आता लग्नाला मान्यता तर दिलेली आहे, मुलगा चांगला आहे आम्हाला माहिती आहे, पण ज्या पद्धतीने हे लग्न होत आहे ते इतकं सरळ नाही आहे आणि हे लग्न पार पडेपर्यंत सुद्धा सरळसोट मार्ग नाही आहे.
हं.
त्यात खूप ट्विस्ट अँड टर्न आहेत, त्यात खूप ड्रामा आहे, त्यामुळे प्रेक्षकांना बघायला खूप मजा येणार आहे.
रोल ॲक्शन.
अ, मी असं ऐकलं की हम आपके है कौन या चित्रपटाचं सुद्धा यामध्ये सीन असा वापरण्यात आला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, ते माइनस होईल ना, मायनस.
नाही, हम आपके है कौन असं नाही आहे ते.
उसको बोला मत, वो आएगा सेंटर, वो आएगा.
म्हणजे लग्न लागताना गुरुजींनी सांगितलेलं आहे की अमुक एक वाजेपर्यंत मुहूर्त आहे,
रोल अँड ॲक्शन. सगळे घे हळद लावून.
हं.
पण तो मुहूर्त गाठताना सिद्धूच्या वाटेत खूप अडचणी येतात
तुला हळद लागली, भावना कशी फसलेली आहे,
हं.
आणि मग तांत्रिकदृष्ट्या गुरुजी कसं म्हणतात की हे सगळं करेक्ट झालेलं आहे आणि लग्न झालेलं आहे.
और कशी लावायची हळद, कशी लावायची हळद? हाँ, अभी वो आया, वो जो स्टैंडिंग मुझे लगता है उधर आया वो.
सो त्यात एक झुंबरवाला एलिमेंट आहे जो हम आपके है मध्ये आहे, म्हणून लोक तसं म्हणतात, पण तसं नाही आहे.
काय झालं?
मला वाटतं खूप सिनेमॅटिक आणि ड्रमॅटिक सिच्युएशन आहे ती.
हं, हं. येस. ताई, तुम्ही स्वतः लग्नाकडे कसं पाहता?
म्हणजे
स्वतः म्हणजे स्वतः लग्न हे तुमच्यासाठी काय आहे?
मला वाटतं खूप कमाल संस्था आहे ती आणि आपण त्याच्यावर अग्री करू किंवा नाही करू, कारण आपण स्वतःचे जे अनुभव असतात त्याच्यावरून ठरतं. त्या अनुभवांबद्दल मी काही बोलू नाही शकत, पण मी माझ्या आईवडिलांचं छान लग्न पाहिलेलं आहे.
वो गया वीणा के पास, हर्षदा मागे सरकना, वीणा के पास गया,
मी माझ्या आजूबाजूला चांगली
हं, हं.
देखा उधर अँड आई आली आता हर्षदा बाजूला.
वाईट सगळ्या प्रकारची लग्न पाहिलेली आहेत. पण मला वाटतं कुटुंब संस्था या गोष्टीमध्ये मी बिलीव्ह करते.
हं, हं.
मला माणसं आवडतात, त्यामुळे मला असं वाटतं की कुटुंब संस्था, लग्न हा त्याच्यातला पहिला पायंडा आहे की
हो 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 हो.
हं.
कोणीतरी दोन माणसं लग्न करतात,
हं.
एक वो कुछ तो बताता है.
मुलं होतात, कुटुंब वाढत जातं.
Roll
So I believe in that. कारण जेव्हा क्रायसिस येतात, आजारपण येतं,
अँड ॲक्शन.
हं.
आपल्याला मुलं होतात, तेव्हा आपल्याला मोठ्या कुटुंबाची गरज पडते.
जेवण तिकडे निघाली आहे आणि तेवढ्यात सासूबाई आल्या तिथे स्टेजवर.
आणि at the end of the day आपण माणूस आहोत आणि आपल्याला दुसऱ्या माणसांची गरज भासते.
त्या औक्षण करायला जाणार तेवढ्यात वीणा वहिनीचा हात आला.
खरं आहे.
सो कुठल्या तरी एजला येऊन आपल्याला आपलं माणूस हवं असतं, कुठल्याही फॉर्ममध्ये असेल ते.
हं.
कट. हो गया वाईड है. वीणा ये मागे, वीणा आणि आरती.
पण लग्न असं अंडरलाईन न करता मला असं वाटतं की तो तर टेक्निकल भाग आहे, तो तर पेपरवर आपण सही करतो आणि त्या गोष्टी होतात.
हं. हं.
लग्न ही दोन माणसांमधली घटना आहे. त्या घटनेमुळे दोन कुटुंब जवळ येतात, पण शेवटी आहे ते त्या दोन माणसांमधलंच, त्या विश्वासावर आणि त्या रिस्पेक्टवर.
हं. बरोबर. हं. हं, हं.
सो जर ते अबाधित राहू शकलं, चढउतार येत राहणार, तर मला वाटतं लग्नासारखी सुंदर गोष्ट नाही.
हं. येस, कमाल. थोडे काही वेगळे प्रश्न आहेत ते आता आपण घेऊयात. सेटवर घडलेला असा कोणता क्षण आहे जो आजही तुम्हाला स्वप्नासारखा वाटतो?
ही मालिका मला मिळणं, कारण अगदीच गेली वर्ष दोन वर्ष मी किंवा म्हणजे रादर गेली दहा वर्ष मी ज्या प्रकारच्या भूमिका करत होते त्यात नेहमी भरजरी
हं, हं. हं, हं.
सेट.
साड्या, छान हेअरस्टाईल्स, भरपूर मेकअप, दागिने.
वीणा, ये लेफ्ट लेफ्ट, वीणा लेफ्ट, बस बस बस, थोडी राईट, बस.
सो माझी एक इमेज लोकांनी आपल्या मनात तयार केली होती की हे असं असेल तर हर्षदाताई.
आता अक्षय, ते सगळं झालं आणि तुम्ही खाली बसलात.
पण तीच हर्षदाताई सात्विक सोज्वळ भूमिकेत कशी दिसेल याचा विचार माझ्याही मनात आला नव्हता.
एक वीणा, तू हात लावला होतास ना? हा, बरोबर आहे.
डेफिनेटली मला तशी भूमिका करायला आवडणारच होती आणि ते कुठेतरी बॅक ऑफ the mind असतं.
सेट. बाकी कोणी हात लावला होता?
आणि कधी कधी शाहरुखने जसं म्हटलंय की जब तो कायनात भी मदत करती है, तर माझ्यासाठी कायनातने खरंच मदत केली.
येस, ते तू करा वीणा. आता तू बसशील, मॅडम लागी.
आणि माझी वाहिनी, माझे प्रोड्युसर,
रोल
हं, हं.
ह्या सगळ्यांना असं वाटलं की लक्ष्मी या भूमिकेत मी स्वतःला कधीच तिथे बघत नव्हते, ही बसू शकते.
अँड ॲक्शन. जो काही पहिले पाहिजे. अरे,
मग त्याचं ऑडिशन झालं, मॉकशूट झालं, असं सगळं खूप मोठ्या प्रक्रियेतनं मी या मालिकेमध्ये आलेली आहे.
रोल. तिथे बसणार पहिले, तिथून वेगळे बसणार.
सो माझ्यासाठी तो जो लास्ट इयरचा ऑक्टोबर टू डिसेंबर मालिका ऑन एअर जाईपर्यंत
रोलिंग अँड घेऊन ठेवायचं असतं. रोलिंग, ॲक्शन.
हं.
हा खरंच स्वप्नवत भाग होता. आणि जेव्हा ही मालिका डिसेंबरमध्ये ऑन एअर गेली आणि जानेवारीचा फर्स्ट वीक म्हणजे जेव्हा न्यू इयर म्हणतो
अक्षय करते.
हं, हं.
आणि तेव्हा सडनली असं इकडून तिकडून असं मला कौतुकपर मेसेज
रोल, रोल
हं, हं.
किंवा सोशल मीडियावर कौतुक,
अँड त्याच्याकडे ठेवली हळू बाकीच्या
माझ्या जवळच्या माणसं जे माझे क्रिटिक आहेत किंवा जे
हं, हं.
तू गालावर हळद घातली तुझ्या खुश
त्यां त्यांनी केलेलं कौतुक, आणि माझे दोन मित्र आहेत
हं, हं.
लुक चांगला अक्षय.
आशुतोष गोखले आणि मृणाल देशपांडे, ही दोन माणसं अशी
हं.
रोल अँड कट.
माणसं आहेत की ज्यांनी माझ्यावर सतत विश्वास दाखवला की हे तू करू शकशील.
ताई या.
किंवा संजय जाधव, तो जो कायमच माझ्यावर हा विश्वास दाखवतो की तू कुछ भी कर सकती है. आणि अर्थात वाहिनी आणि सुनील भोसले माझे प्रोड्युसर, ही सगळी ही जी काही माणसं आहेत की ज्यांनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला ह्या रोलच्या बाबतीत, आणि आईवडिलांचा आशीर्वाद, दुसरं काय.
हं, हं. कमाल. <chuckles>
त्यामुळे जानेवारी जेव्हा सुरू झालं तेव्हा मला थोडासा विश्वास वाटायला लागला की लक्ष्मीला लोकं स्वीकारतील.
छान. अ, दुसरा प्रश्न, तुम्ही कधी कोणतं असं काम केलंय जे लोकांना अशक्य वाटलं पण तुम्ही ते साध्य करून दाखवलंय? असं बऱ्याच वेळेस आपल्या आजूबाजूला असतात ना, की तू हे नाही करू शकत, पण मी करून दाखवलंय.
नाही, मला वाटतं मी अभिनेत्री होणार किंवा मी अभिनेत्री होणार असं एक तीस एक वर्षापूर्वी जेव्हा असं वाटायला लागलं मला की अरे हे मी करणार आहे, तेव्हा मलाच वाटत होतं हे मी नाही करू शकणार आहे आणि हे काय आता थोडे वर्ष करू आपण आणि मग लग्न करू आणि मग जाऊ.
हं, हं. ओके.
पण आता गेली ऑलमोस्ट तीस वर्ष होतील आणि मी तेच काम करते आणि मी रोज या कामाच्या अधिक अधिक प्रेमात पडते.
हं, हं.
सो मला असं वाटतं हा मीच माझ्यावर मिळवलेला विजय आहे.
वाह! अ, तिसरा प्रश्न, आयुष्यातील अशी गोष्ट जी बाहेरून साधी वाटते पण त्यामागे विलक्षण मेहनत असते, अशी तुमच्या बाबतीत कोणती गोष्ट?
मला असं वाटतं की मी माझ्या वडिलांना चोवीस वर्षापूर्वी गमावलं.
हं.
मी माझ्या वडिलांशिवाय राहू शकते असं मला वाटलंच नव्हतं कधी, तोपर्यंत हा विचारही आला नव्हता.
हं, हं.
आणि ते गेल्यानंतर तर चोवीस वर्ष मी माझं आयुष्य रोज जगते.
हं, हं.
पण ते कठीण आहे.
बरोबर.
पण आपण जेव्हा जिवंत असतो तेव्हा आपण रोजचा दिवस पार पाडतोच, कारण अधिक वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात, तर ते आपण करतो आणि करावं लागतं. ते कठीण असतं आणि ते आपण करतो. आणि असंच म्हणजे ज्याच्या ज्याच्या आयुष्यात त्याची त्याची फेवरेट व्यक्ती गेली असेल त्यानंतरचं आयुष्य त्याला जगावंच लागतं आणि जे कठीण असतं.
खरं. असा कोणता निर्णय तुम्ही घेतलाय जो खूप धाडसी होता पण आयुष्य बदलून गेला?
मला असं वाटतं की मी तो निर्णय घेतला नाही, तो झाला. म्हणजे जेव्हा मी सव्वीस सत्तावीस वर्षाचे होते जेव्हा माझे वडील गेले आणि तोपर्यंत मला घर कसं चालवतात, घरात काय करतो आपण, काय काहीही माहिती नव्हतं.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर सगळेच निर्णय पुढच्या आयुष्यातले मला घ्यावे लागले. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा निर्णय होता माझ्या धाकट्या बहिणीच्या लग्नाचा, जो मला घ्यावा लागला.
हं.
त्याच्यानंतर माझ्या माझी आई, तिची जबाबदारी मला असं वाटलं की जी माझ्यावर आहे.
हं, हं.
आणि मग पुढे अशा अनेक छोट्या छोट्या जबाबदाऱ्या येत राहतात. तर पण वडील जाईपर्यंत मी एक वेगळं आयुष्य जगत होते आणि ते गेल्यानंतरचं माझं आयुष्य एक वेगळं आयुष्य आहे.
हं, हं. ओके. तुम्हाला मिळालेलं सर्वात विलक्षण कौतुक कोणतं?
<laughs> I am blessed.
<chuckles>
आणि मी मी नुसती उशी अशी सरकवली ना तरी कोणतरी येऊन म्हणतं, अरे वा छान सरकवली तुम्ही. माझ्या आजूबाजूला इतकी कमाल माणसं आहेत ना गं, की ती सतत कौतुक करत असतात, मी काहीही कौतुकपर केलं नसलं तरी.
हं, हं. हं.
सो तुमच्या आयुष्यात जर छान माणसं असतील ना तर ती तुमचा मोराल सतत वाढवतात आणि I am blessed with that.
Okay. अ, तुमच्या मते यशस्वी व्यक्ती आणि असामान्य व्यक्- व्यक्ती यामध्ये फरक काय?
यशस्वी आणि असामान्य.
हं.
हे बघ, यशाचं मापदंड तुम्हाला तुमचं ठरवायचं असतं की तुम्ही सक्सेसफुल आहात का फेल्युअर.
हं. हं.
तुम्हाला जर रोज सकाळी उठताना आनंद वाटत असेल आणि झोपताना मन शांतपणे तुम्ही झोपत असाल तर तुम्ही यशस्वी आहात आणि हे तुम्ही करू शकताय म्हणजे तुम्ही असामान्य आहात.
हं. कमाल आहे. शेवटचे दोन प्रश्न. आजपर्यंत तुम्ही स्वतः आजपर्यंत तुम्ही स्वतःवर घेतलेली सर्वात मोठी एक्स्ट्राऑर्डिनरी रिस्क कोणती?
नाही, मी नाही अशी फार रिस्क घेतली. मला असं वाटतं की मला कशाचीच भीती वाटत नाही, त्यामुळे मला कुठलीही गोष्ट करताना मी रिस्क घेते असंच वाटत नाही.
हं. वाह!
हां.
<chuckles> लास्ट, अशी कोणती गोष्ट आहे जी लोकांना तुमच्यात दिसत नाही पण तुमच्यात ती आहे? म्हणजे गुपित काही, हिडन टॅलेंट?
माझ्यात कुठलंच टॅलेंट नाही आणि लोकांना मात्र वाटतं की मी खूप टॅलेंटेड आहे.
<chuckles> काही पण.
<laughs> हे सत्य आहे. मी एक नॉन स्किल पर्सन आहे आणि माझ्यावर फक्त देवाचा आशीर्वाद आणि आईवडिलांचा आशीर्वाद आहे, ज्याच्यामुळे असं वाटत राहतं की मी खूप टॅलेंटेड आहे, पण असं काही नाही आहे.
हं.
It is just की माझ्या आजूबाजूला खूप कमाल माणसं आहेत आणि जी मला ज्या पद्धतीने प्रेझेंट करतात खऱ्या आयुष्यातसुद्धा आणि स्क्रीनवरसुद्धा, ते त्यांचं मॅजिक आहे आणि ते मॅजिक फक्त माझ्या रूपाने दिसत असतं.
हं. वाह! खूपच छान उत्तर. दा- जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल? <chuckles>
प्रेक्षकांना मी हेच सांगेन की सोमवार ते शनिवार रोज रात्री आठ वाजता पाहायला विसरायचं नाही. एकच लक्ष्मी निवास, फक्त झी मराठीवर.
Thank you so much. Thank you.
Thank you darling.